आज मी तुमच्यासोबत दोन प्रकारची रेसिपी शेअर करणार आहे. ती म्हणजे की एक ड्राय काजू मसाला आणि दुसरं म्हणजे की ढाबा स्टाईल ग्रेव्ही काजू करी. तर बऱ्याच वेळा काय होतं, आपण ग्रेव्हीची भाजी घरात बनवतो, म्हणजेच की ढाबा स्टाईल बनवायला तर जातो, पण तिची चव आहे ना ढाबा स्टाईल येत नाही. पण ती दिसायला टेक्स्चर खूप सुंदर दिसतं, पण चवीला मात्र तशी लागत नाही. तर मग ती का लागत नाही, त्यात काय असे इन्ग्रेडियंट वापरले जातात, तर ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ही चवीला आता सेम ढाबा स्टाईल लागते, त्यासोबतच तिचं टेक्स्चरही बिलकुल ढाब्यासारखंच येतं. तर चला आता बघूयात त्यासाठी काय करायचं. तर इथे घेतलेलं आहे मी कोमट पाणी आणि काजू करी मला इथे बनवायची आहे, तर मी तुकडा काजूचा वापर करणार आहे. तर काजू करी बनवताना ना काजू नेहमी दोन ते तीन तासासाठी आपल्याला भिजत घालायचा असतो. तर वेळ नसेल तर कोमट पाण्यात तुम्ही अर्ध्या तासासाठी भिजू घातला तरीही चालेल. तर आता भाजीची तयारी करूयात. तर ग्रेव्हीसाठी इथे बघा मी दोन कांदे घेतलेले आहे मीडियम साईजची आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. तर टोमॅटो जास्त वापरायचा नाही, तर चव येण्यासाठी इथं आपण दुसरे पदार्थ वापरणार आहोत. तर इथे कांदा आणि टोमॅटो अशा पद्धतीने उभट मी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर आता याला आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे, बिलकुल जाळायचं नाही, यातलं फक्त मॉइश्चर कमी होईल इतपत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. तर दोन्हीही टाकून घेऊयात. तर छोट्या कढईत इथे मी ते टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यात क ॲड करूया थोडंसं तेल, त्यासोबत आता इथे ॲड करायचं आहे हळद आणि चवीपुरता मीठ. तर मीठ एकदम अगदी थोडंसंच आपल्याला टाकायचं आहे की कांदा आणि टोमॅटो पटकन मऊ व्हावा त्यासाठी आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. तर आता चला याला थोडंसं भाजून घेऊयात. तर बघा कितपत आपल्याला भाजायचं आहे, एकदम जाळं याचं करायचं नाही, म्हणजेच की काळं इथे बनवायचं नाही, यातलं फक्त आपल्याला मॉइश्चर कमी करायचं आहे. जर कांदा आणि टोमॅटोमध्ये जास्त मॉइश्चर असलं तर जी आपण ग्रेव्हीची भाजी बनवतो ना तर ती थोडी पानचट होत असते, तर त्यासाठी थोडंसं याला हलकंसं आपल्याला शेकून घ्यायचं असतं. तर बघा कांदा आणि टोमॅटो छान मऊ पडलेला आहे, मी इथे अजिबात जळू दिलेलं नाही. त्यानंतर आता यात घालूयात एक दोन चमचे इतके भरून तीळ. तर छोट्या चमच्याचा मी इथे वापर केलेला होता, तर दोन चमचे इतकी तीळ इथे मी घातलेली आहे. त्यानंतर इथे पाच ते सहा काजूचे तुकडे इथे घालायचे आहे. तर काजूचे तुकडे आणि जर तीळ यात आपण ॲड केली तर ग्रेव्हीचं टेक्स्चर खूप छान येतं आणि चवीलाही खूप छान लागते. तर त्यासोबतच इथे लसूणही भाजून घेऊयात. तर एक दोन मिनटासाठी आपल्याला हे पुन्हा एकत्र करून भाजून घ्यायचं आहे. तर लसूणही भाजून जर घेतला ना तर चव खूप म्हणजे खूपच छान लागते. तर नक्की तुम्ही ही टिप फॉलो करा, तुमची ही भाजी अशीच तयार होणार. तर चला आता याला पूर्णपणे गार करून घेऊयात. तर एक इंच आपल्याला अद्रकीचा तुकडाही यात घालायचा आहे, पण तो अद्रकीचा तुकडा इथे आपल्याला भाजायचा नाही.
तर सगळे जिन्नस गार केल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊयात. तर अद्रकीचे तुकडे करून मी यात घातलेले आहे. त्यानंतर आता यात काही मसाले घालूयात. तर ग्रेव्हीची भाजी म्हटली की फक्त आणि फक्त मसाल्यांची जादू असते, बाकी काही नाही. थोडेफार मसाले चटणी कमी जास्त केली ना तर ॲटोमॅटिकच आपल्या भाजीची चव ही बदलत असते. तर मग काही मसाले असे असतात की ते आपल्याला कमी जास्त प्रमाणात वापरायचे असतात. तर इथे मी वापरलेली आहे चटणी. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एक चमच्याच्या मापाने इथे मी चटणी घातलेली आहे. चटणीसोबतच इथे मी घातलेला आहे अंबारी मसाला आणि थोडासा कांदा लसूण मसाला. त्यानंतर इथे पनीर बटर मसाला. तर असं नाही की काजूची भाजी मी बनवते तर त्यासाठी मी काजूचाच मसाला वापरायला हवा, तर पनीरचा मसाला असला ना तरीही चालेल. तर इथे बघा दोन ते अडीच चमचे आपल्याला इथे हा मसाला घालायचा आहे. तर चमच्याचे प्रमाणही मी दिलेलं आहे, तर किती घातलेलं आहे ते सुद्धा तुमच्यासमोर आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे आपल्याला घालायची आहे जिरा पावडर. तर जिरा पावडर घातली ना तर खूप छान चव येते. तर पाण्याचा अजिबात इथे आपल्याला वापर करायचा नाही. तर इथे बघा पाणी न घालता अशा पद्धतीचं वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. तर चला आता मसालाही परतून घेऊयात, म्हणजेच की आपल्याला ग्रेव्हीची जी भाजी बनवायची आहे ना ती बनवूयात. तर आता इथे बघा तेल हलकंसं कोमट झालं की अर्धा इंच इतका आपल्याला इथे दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे. त्यानंतर जी मोठी विलायची येते ना काळे कलरची, तर ती एक विलायची इथे आपल्याला वापरायची आहे. त्यानंतर दोन तेजपत्ते अशा पद्धतीने तोडून यात आपल्याला घालायचे आहे. तर इथे बघा तेलाचं टेम्परेचर कोमट असायला हवं. कोमट असलं की मगच यात आपल्याला मसाला आणि जे आपण खडे मसाले वापरलेले आहे ते ॲड करायचे आहे. तर दालचिनी आणि मोठी विलायची जर वापरली ना तर जी टेस्ट येते ना ती ढाब्या स्टाईलच येत असते. तर त्यासाठी दालचिनीचा तुकडा आणि मोठी विलायची ही नक्की वापरा. ट्राय केलं ना तर तुम्हालाही कळेल की तुमच्या भाजीची चव ही बिलकुल ढाबा स्टाईल आलेली आहे. तर तेजपत्ताही वापरासोबत चवीला खूप छान लागत असते. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुमच्या भागात जर अंबारी मसाला भेटत नसेल ना तर चटपट मसाला म्हणून कुठलाही मसाला तुम्ही यासोबत वापरला तरीही चालेल. तर तो मसाला ह्याच भाजीला न वापरता तुम्ही रोजच्या भाज्याला जरी वापरला ना तर रोजच्या भाज्याची चव खूप छान लागत असते. तर मसालाही आपला ड्राय होत आलेला आहे. तर यातलं पूर्णपणे मॉइश्चर आपल्याला कमी करायचं आहे. तर आता बघू शकता तेलही छान सुटलेलं आहे. तर आता यात आपल्याला ॲड करायचा आहे भिजवून घेतलेला काजू. तर काजू आहे ना तळून वगैरे घ्यायचा नाही. काजू जर आपण तळून घेतला तर त्या काजूची चव आहे ना ती भाजीत उतरत नाही. तर त्यासाठी भिजवलेला काजू असाच आपल्याला इथे वापरायचा आहे. तर त्याची चव आहे ना ती भाजीत खूप छान अशी उतरत असते. तर मग काजू टाकून घेऊयात आणि छान त्याला मिक्स करून घेऊयात. तर इथे ड्राय मसाला जर तुम्हाला काजू बनवायचा आहे तर अशा पद्धतीने ग्रेव्हीमध्ये टाकूनच आपल्याला इथे एक वाफ द्यायची आहे. तर प्लेट ठेवून त्यावर थोडं पाणी टाकलं ना आणि मीठ चवीनुसार घालायचं आहे. तर एक वाफ काढली की आपला ड्राय काजू मसाला तयार असतो. तर आता इथे आपल्याला ग्रेव्हीवाली बनवायची आहे. तर आता अशा पद्धतीने तयार झाल्यानंतरच आहेत आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर लक्षात ठेवा, पाणी ॲड करताना नेहमी कोमट घाला. जर गार पाणी घातलं ना तर भाजीची चव ही बदलत असते. तर त्यासाठी आपल्याला इथे कोमट पाणी घालायचं आहे. तर व्हिडिओ थोडा स्किप झालेला होता. तर अशा पद्धतीने ड्राय मसालाही आपला तयार झालेला होता. त्यानंतर आता कोमट पाणी मिक्सरच्या भांड्यात मी घालून घेतलं होतं. त्यानंतर भाजीत आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे आणि छान घट्ट होईपर्यंत याला उकळायचं आहे. तर आता तुम्ही म्हणाल की इथे तरी पातळ भाजी झालेली आहे, पण ही पातळ भाजी नाही, कारण हिला आपल्याला शिजवायची आहे. तर बराच वेळेला जर उकळू दिली तर भाजीचं टेक्चर खूप छान येत असतं. तर मग इथे आपण रेडीमेड ग्रेव्हीचा वापर करत नाही, तर त्यासाठी भाजीलाच आपण भरपूर पाणी जर घातलं ना आणि ते जर छान घट्ट होईपर्यंत उकळू दिलं तर त्या भाजीचा अर्कही खूप छान असा उतरत असतो आणि भाजीला चवीला खूप छान लागते. तर आता ही भाजी घट्ट होण्यासाठी बराचसा वेळ लागत असतो. तर मग आता भाजी आपली उकळत आलेली आहे. भाजी उकळी आल्यानंतर ना त्याला छान वरून कोथिंबीर घालायची, खूप टेस्टला भारी लागत असते भाजी. त्यानंतर यात आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठ सुरुवातीला मी ॲड केलेलं होतं, तर त्यासाठी थोडं विचार करूनच यात मीठ ॲड करा, नाहीतर ग्रेव्हीची भाजी थोडी खारट होत असते. तर भाजी उकळत आली की आता यात धुवून चिरून घेतलेली बारीक कोथिंबीर घालूयात. तर एकदम सिंपल असे इन्ग्रेडियंट आहे, जास्त काही आपल्याला झंझट करायचं काम नाही. एकदम सोप्या पद्धतीने सुद्धा आपण ग्रेव्हीची भाजी बनवू शकतो. तुम्हीही नक्की ट्राय करा. जेव्हा तुम्हाला याची चव कळेल तर तेव्हा कळणार की जे आपण ग्रेव्हीची भाजी बनवतो ना तर त्यासाठी जास्त काही आपल्याला मसाले वापरण्याची गरज नाही. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. तर इथे बघा एकदम घट्ट अशी आपली भाजी झालेली आहे. अजिबात मी क्रीमही वापरलेलं नाही, दहीसुद्धा वापरलेलं नाही. एकदम साधे सिंपल इथं मी इन्ग्रेडियंट वापरलेले आहे. फक्त जे खडे मसाले होते ना तर ते दोन ते तीन इथे मी वापरलेले आहे, जास्तसुद्धा वापरायचे नाही. ज्या मसाल्याने भाजीला ढाबा स्टाईल चव येते तेच इथे मी वापरलेले आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. तर बघा आपली भाजी छान आता ग्रेव्ही टाईप म्हणजे तिचं टेक्चर आलेलं आहे, म्हणजे घट्टही झालेली आहे, छान झालेली आहे. तर एकदम तरीसुद्धा त्याला आलेली नाही, एकदम व्यवस्थित अशी सॉफ्ट आपलं भाजीचं टेक्चर दिसत आहे. तर मग चला आता प्लेट करूयात. तर काजू करी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास.